कसे आहात पशुपालक मित्रांनो? आशा करतो की आपण चांगले असाल, मस्त असाल, स्वस्त असाल, आपल्या आपल्या जीवनामध्ये, लाईफमध्ये मजेत असाल. तर पशुपालक मित्रांनो, मी अनवर भाई तुमचे SAIBABA DAIRY FARM या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. हे चॅनल आपल्या पशुपालक मित्रांसाठी, शेतकरी भावांसाठी निःशुल्क आहे आणि इथे तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. तर पशुपालक मित्रांनो, हा जानेवारीमधील पहिला व्हिडिओ आहे नवीन वर्षाचा. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना SAIBABA DAIRY FARM मार्फत आणि अनवर भाई मार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे पशुपालका मित्रांसाठी, शेतकरी भावांसाठी सुखाचं, समृद्धीचं, संपन्नाचं, यशाचं आणि भरभराटीचं जावो हीच मी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. तर चला मित्रांनो, मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपल्याकडे सात ते आठ गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. या गायांचा व्यवहार SAIBABA DAIRY FARM मार्फत होणार आहे. ज्या पशुपालकांना गाया खरेदी करायच्या आहे त्यांनी निश्चिंतपणे SAIBABA DAIRY FARMशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही गायांची क्वालिटी बघू शकता. सर्व गाया पंचवीस प्लस आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली गाय सरासरी तीस ते बत्तीस लिटर दूध देणारी एच एफ गाय आहे. आत्ता सध्या तरी मार्केटमध्ये गायांचे थोडेसे रेट वाढलेले आहे. दुधाचा भाव दोन रुपयाने वाढल्यामुळे गायांचा रेट पाच हजार रुपयाने वाढला आहे. तर आत्ताच तुम्हाला पशुपालक मित्रांनो वेळ आहे गाई खरेदी करून घेऊन जाण्याची, आपला dairy farm सेट करण्याची आणि जास्तीत जास्त दुग्ध व्यवसाय आणि उत्पन्न वाढवण्याची. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपल्या SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला मी आठच्या आठ गायांची किंमत सांगणार आहे आणि आठ गायांची किंमत सरासरी सत्तर हजार ते एक लाख दहा हजारपर्यंत या गायांची प्रत्येकी नग असा व्यवहार केला जाईल. आणि गायांची क्वालिटी बघायची, गायांची व्हरायटी बघायची, त्यांची जात बघायची आणि दूध देण्याची क्षमता, कासेची ठेवण, अडरची क्वालिटी, लंग्सची क्वालिटी आणि रवंथ करण्याची क्वालिटी याच्यावर गाईचा व्यवहार केला जाईल. तर बघा, पाच ते चार गायी पहिल्या वेतनाच्या आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी आहे आणि साईबाबा डेअरी फार्मचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून खात्री करून तुम्ही येण्याचा प्रयत्न करा. आज वार सोमवार आहे. सोमवारपासून ते शनिवारपर्यंत आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत या गाया विक्रीसाठी असणार आहे. म्हणजे सहा जानेवारीपासून तर शनिवारीपर्यंत, म्हणजे येणाऱ्या पुढच्या शनिवारपर्यंत या गाया विक्रीसाठी असणार आहे. आणि ज्या पशुपालकांना गाई खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये यायचं आहे त्यांनी निश्चिंतपणे साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करून मार्केटमध्ये येऊन चांगल्या गाया खरेदी करण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा गाया त्यांना खरेदी करून देण्यात येईल. आपली दावण सहा नंबर गल्लीला आणि लिंबाच्या झाडाखाली आहे. तर पशुपालक मित्रांनो, बघा तुम्ही या गायांची क्वालिटी बघा. तुम्हाला जर या गाया आवडल्या तर निश्चिंतपणे तुम्ही या गाया घेऊन जा. आणि या गाया पहिल्या वेतनाच्या आहे आणि दुसऱ्या वेतनाच्या आहे. आपल्याकडे जो व्यवहार होईल हा पारदर्शक व्यवहार होणार आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारची पशुपालक मित्रांची इथे फसवणूक होणार नाही, दिशाभूल केली जाणार नाही. जो व्यवहार होईल हा सडेतोड व्यवहार होईल, रोखठोक होईल आणि समोरासमोर व्यवहार केला जाईल. रुमालाखाली हात घालून व्यवहार केला जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कृपया करून नवीन वर्षाचे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. पशुपालक मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर चॅनलला शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांना कळेल की आपले व्यवहार चांगले असतात. आणि जास्तीत जास्त स्टेटस लावण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, उद्या मार्केटमध्ये या, बुधवारी मार्केटमध्ये या आणि गाय.